या बातम्यांचे प्रायोजक आहेत विजयराज नर्सरी. झाडे, फळझाडे व तसेच farm house develop garden maker and maintenance service यासाठी आजच संपर्क साधा. प्रोप्रायटर वसंत बेहेरे, मोबाईल नंबर 7774860121. आमचा पत्ता दिंडोरी रोड, बर्ड सफारी जवळ, नाशिक.
YBS ग्रुपचे संस्थापक अध्यक्ष देवळा पोलीस स्टेशन PI सार्थक नेहते यांच्या अध्यक्षतेखाली देवळा तालुक्यातील विविध पदाधिकारी YBS ग्रुपमध्ये सामील. नाशिक जिल्हा अध्यक्षपदी राहुल रमेश थोरात यांची, देवळा तालुका शहर प्रमुखपदी सुनील गांगुर्डे, देवळा तालुका अध्यक्षपदी निवड करण्यात आली. सदर पदभार हा देवळा पोलीस स्टेशनचे PI सार्थक नेहते साहेब व YBS ग्रुपचे अध्यक्ष रघु नवरे यांच्या अध्यक्षतेखाली देवळा शिवस्मारक येथे संपन्न करण्यात आला. यावेळी तालुक्यातील सागर गांगुर्डे, गणेश खैरनार, दिनेश पवार, अविनाश गोजरे, दौलत पवार, परवीन निकम, काळू पवार, समाधान सोनवणे, सागर पवार, सरपंच निंबोळे, पोपट जाधव, प्रकाश जाधव इत्यादी नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी संस्थापक अध्यक्ष रघु नवरे यांनी सर्व पदाधिकाऱ्यांना आपल्या भावी कार्यासाठी शुभेच्छा देत येणाऱ्या जिल्हा परिषद निवडणुकीत बऱ्याच ठिकाणी अनुसूचित जाती प्रवर्ग राखीव असल्याकारणाने कार्यकर्त्यांना तनमनधनाने काम करावे अशा शब्दात सूचना दिल्या आहेत व शुभेच्छाही दिल्या आहेत. वृत्तसंकलन समाधान केदारे, निवासी संपादक, देवळा.
नेते साहेब ते उपस्थित झालेले आहेत. त्याचबरोबर रघु आबा संभाजीनगर, संस्थापक अध्यक्ष, YBS group, Maharashtra राज्य यांनी राहुल रमेश थोरात यांना YBS ग्रुपतर्फे नाशिक जिल्हा अध्यक्षपदी नियुक्त करण्यात आले. तरी त्यांची नाशिक जिल्हा अध्यक्षपदी नियुक्ती झाल्यामुळे आपण सगळ्यांनी टाळ्यांच्या गजरात त्यांचं स्वागत करायचं आहे. राहुल रमेश थोरात यांचा जर परिचय बघितला, ते मुक्काम पोस्ट पिंपळगाव वाखारी, तालुका देवळा, जिल्हा नाशिक येथे ते राहतात. लोकाभिमुख सामाजिक कार्याची सर्वसमावेशक विचारधारणा जनसामान्यांपर्यंत पोहोचून पदश्रेष्ठींनी आपणाकडे सोपवलेली महत्त्वपूर्ण जबाबदारी आपण आपल्या पदास अनुसरून सुयोग्य पद्धतीने सांभाळाल. तसेच महाराष्ट्रातील तमाम संघटित व असंघटित समाज बांधवांना एकत्र करून त्यांच्या अडीअडचणी अभ्यासपूर्वक पद्धतीने सोडवून त्यांना योग्य न्याय देत YBS संघटना मजबूत कराल असा संघटनेतर्फे ठाम विश्वास आहे. उपरोक्त विश्वासार्ह आपल्या पुढील वाटचालीसाठी तुम्हाला अनंत शुभेच्छा देत आहे. आपला समाज बांधव हा कुठल्या एका समाजापूर्व पुरता नसून सगळे सामाजिक संघटित आणि थोरात साहेबांचा आपण जर समावेश केला तर मराठा समाजात ते आहे, पण सगळ्या आपल्या आदिवासी बांधव तसेच मराठा समाज, सगळा समाज एकत्रित करून YBS तर्फे, ग्रुपच्या तर्फे विविध क्षेत्रामध्ये त्यांनी उल्लेखनीय कामकाज करावे. तसेच रघु आबा नवरे साहेबांनी आपली रेग्युलर आपली नोकरी सांभाळून या क्षेत्रामध्ये ते आल्यानंतर YBS ग्रुपतर्फे आमच्या आदिवासी बांधव तसेच मराठा समाज, कुठलाही समाज एक हक्काच्या न्यायासाठी ते सर्व समावेश एका फोनने धावून जातात. त्यांचं मी इथे सार्थ अभिमान व्यक्त करतो आणि इथे जमलेल्या माझ्या सगळ्या बांधवांना इथे मी थांबतो आणि ते शिवछत्रपतींच्या या शिवस्मारकाजवळ शुभेच्छा देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, धन्यवाद.